घालणारी माता अंजना मोठी आहे. आपल्या भारताचा इतिहास आहे. रावणाच्या तावडीतून सीतामातेला सही सलामत परत आणायचं, सुमारे अकरा हजार वर्ष रामराज्य या भारतभूमीवरती करायचं, असा महान सुपुत्र जन्माला घालणारी माता कौशल्या मोठे, प्रभू रामचंद्रांची माता. असा आपला मातेचा इतिहास आहे. म्हणून माता कौशल्या, माता अंजनी, माता जिजाऊ आणि त्याचबरोबर आणखी एक माता होऊन गेली, अहिल्यादेवी माता. माहित आहेत ना अहिल्याबाई होळकर माहित आहेत का? आहे की नाही माहीत? हां, त्याही राजमाता जिजाऊंच्या बरोबरच शौर्य त्यांचा आहे. प्रचंड ताकदीनं त्यांनी पुन्हा स्वराज्य या ठिकाणी होळकरांच्या घराण्यामध्ये त्यांनी राखायचा प्रयत्न केला. म्हणजे राजस्थानसारखी अनेक राज्य मराठा सरदारांनी जिंकले होती बाजीराव पेशव्यांनी. त्यापैकीच एक संस्थान शौर्याने राज्यकौशल्य सेनापती मल्हारराव होळकरांना दिलं होतं, ते म्हणजे इंदोरचं राज्य. बरोबर ना? मला फारसा अभ्यास नाही, पण जे काही माझ्या वाचनात आलं ते मी तुम्हाला सांगतोय. बरोबर ना? इंदोरचं राज्य म्हणजे होळकरांचं घराणं. आणि त्या मल्हारराव होळकरांच्या त्या ठिकाणी खंडेराव असे कार्यकुशल फारसे नव्हते, पण त्यांच्या घराण्यामध्ये ह्या अहिल्याबाई होळकर ह्यांचं साम्राज्य किंवा ह्यांचं स्वराज्य असं म्हटलं जातं. प्रचंड ताकदीनं त्यांनी संपूर्ण त्या काळातल्या शत्रू सैन्यांना सळो की पळो करून सोडलं. नवे नवे इतिहास रचला गेला आणि त्यासुद्धा राजमाता जिजाऊंच्या बरोबरच माताजी किंवा अहिल्याबाई होळकर माता असं त्यांना म्हटलं जातं. तो इतिहास फार महत्त्वाचा आहे आणि हा सगळा इतिहास आपल्याला माहीत असावा. हे संस्कार संस्कृती टिकावी.